अरे नकट्या, आंघोळ केली का? केली का? अक्का, काय चाललंय बाय तुझं?
अभ्यास.
अभ्यास चाललाय. आज काय सांगितलंय पहिलीचा अभ्यास?
पतूर मुळाक्षर आणि 1, 2, 20 पतूर.
एक दोन एक 20 पर्यंत का 10 पर्यंत?
10 पतूर.
10 पत्र लिहिलं. काय लिहिलं आता तू? लिहिलं दाव बरं. हे लिहिलं वे. आज वार शुक्रवार. एक दोन लिहिलं का? 10पर्यंत सांगितले का? 10पर्यंत सांगितले ना? एक ते किती सांगितले? 1 ते 10.
हां.
10पर्यंत लिहिलं आता तो. अक्षर छान काढलंय. हा, चांगलं मस्तपैकी काढायचं हो. आता ही काय लिहायला लागली? मुळाक्षर येते का? क ख ग बघून लिह हो. कुठवर आलंय तुझं आता?
छ.
छ पर्यंत. छच्या पुढचं काय?
ज.
ज झ त्र येत नाही ते विचारायचं हो. हां, रोजचा अभ्यास रोजच्या रोज पूर्ण करायचा. हं? आता तुझं पाडं कितीपर्यंत पाडायचं?
21 ते तू थोडा.
येतोय थोडा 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 चुकतोय, दोन तीन चुकते. बरं बरं. आता पाड आठवड्यात एकदाच पाडं पाठ करायचं.
30 पतूरच फक्त.
हां, 30पर्यंतच पाडं आठवड्यात एकदाच. आता ही बाराखडी मुळाक्षरं ही सगळी तोंडपाठ करायची.
हा, ABCD येते.
हां, ABCD येते ना? म्हण बरं.
A B C D H I J A B C D E F G H I J K L M N O P Q R S T V W X Y Z.
हां. शाबास शाबास शाबास, thank you. मस्त आहे, मस्त. असे बाराखडी, असे काय झालं पाहिजे? बाराखडी पाठ करायची. किती?
बाराखडी.
बाराखडी मुळाक्षर तोंडपाठ करायची आणि इंग्लिशमधलं 1 टू 100पर्यंत पाठ करायचं.
हां.
हां, इंग्लिशमधलं येते काय तुला?
हां.
म्हण बरं इंग्लिशमधलं 1 टू.
थोडं येतं.
बरं, जेवढं येतंय तेवढं.
लिहायला येतंय फक्त.
लिहायला येतंय?
हा, बघ.
बघून येतंय. पाठ केलं नाही का तू? 1 2 3. बरं, आधी ही मुळाक्षर सगळे जी शाळेतला अभ्यास केलाय का ती, मग तुला इंग्लिशमधलं 1 2 सगळं शिकवतो. हं? आज 1 टू 10पर्यंत शिकवतो. पुन्हा 10 टू हां, 10 टू 20पर्यंत, 20 ती 30पर्यंत रोज 10 10 पाठ करायचं.
100.
किती?
10.
10. म्हणजे 1 टू 10 म्हणजे काय? एक शुद्ध लेखन 5 वळी रोज लिहायच्या.
आणि शुद्ध लेखन.
1 टू 10 म्हणजे काय? 1 ते 10 अंक. हां, आपण मराठीत कसं म्हणतो का? 1 2 3 4 5 6 7 8 9 10, तसं इंग्लिशमध्ये म्हणता 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ही शिकवतो तो. आता अभ्यास सरांनी दिलेला अभ्यास तेवढा करा. तुझं काय? तुझं काय? ए आंटिया, तुझं काय? तू मोकळा दिसतंय. काय लिहितंय? काय लिहितंय तुम्ही? काय लिहिताय रे?
काय लिहिलंय दावर? सरांनी काय सांगितलंय? 1 2 लिहायला सांगितलंय. बरोबर. अक्षर चांगलं काढा हो, अक्षर वापराव दे. अक्का काय करती? अभ्यास कर. तुझं काय चाललंय ग? तुझं काय चाललंय? तुला काय सांगितलंय सरांनी? तुला काय सांगितलंय मॅडमनी, सरांनी काय पाठ करायला सांगितलंय?
एक दोन.
बघू तू काय काय लिहिलंय.
हिंदीमधून.
बघ ग. हा, अक्षर सुधारले गेला बा. चांगलं अक्षर काढायचं अजून ह्याच्यापेक्षा हो. लय खराब होतं कोरोनात तुझी 2 वर्ष गेली ती. चांगलं काढायचं हा. तुला आज अभ्यास काय सांगितलं मॅडमनं?
ही एक दोन हिंदीमधून पाठ करायला.
हिंदीमधून कितीपर्यंत पाठ केलं?
40.
कितीपर्यंत पाठ करायला सांगितलंय?
100.
100पर्यंत. शाळेला जाऊस तर 100पर्यंत झालं पाहिजे. 1 ते 40पर्यंत म्हण बरं हिंदीमधनं.
हा? 1, 2, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, पुढं 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 35, 35, 36, 37, 38, 38 आहे.
35, 35. हां हां
38, 39, 40.
हां. आता या पुढचं पाठ नाही का अजून?
हो.
हां, पाठ कराय.
नाही, 1 40, 42, 43, 44.
42, 42.
44 वरच.
44. हां, 45. हां, जे बघून पाठ कर सगळं.
45.
डिक्शनरी काय शब्द पाठ केलं का नाही का? अर्थ, अर्थ स्पेलिंग सांग बरं.
अर्थची EARTH.
हां. हां, अर्थ म्हणजे काय?
अर्थ म्हणजे अर्थ म्हणजे पृथ्वी.
हां. सोलर सिस्टीम, सोलर सिस्टीमची स्पेलिंग सांग. सोलर सिस्टीमची सोलरची स्पेलिंग सांग.
सोलरची सांगू का?
हां.
सोलरची SOLAR.
हां. हां, सिस्टीम.
सिस्टीमची SYSTAM.
हां. SYSTEM.
M.
Solar system म्हणजे काय?
सोलर सिस्टीम म्हणजे सूर्यमाला.
शाबास. सोलर सिस्टीम म्हणजे काय?
सूर्यमाला.
हां.
आज होतं ते पुढचं.
काय आहे ते पुढचं? पाठ करायचं तो.
Cock cock.
Up, cock up. Chalk up.
हां, ही करा दे. हिंदीतलं 1 ते 100पर्यंत पाठ कर. आज मॅडम ती अभ्यास दिला ना?
नाही, 50 पर्यंत सांगितलं होतं, पण मी 100 पर्यंत कर.
तू आज शाळेत कितीपर्यंत सांगितलंय?
काय म्हणते ती, 50 पर्यंत.
50पर्यंत?
हो.
बरं, 50पर्यंतच कर.
हो.
जेवढं सांगितलं तेवढंच कर. आणि डिक्शनरीमधलं शब्दार्थ पाठ करायचं सगळं. काय?
आगळ कधी करू?
हा?
आगुळ.
तेवढं पाठ कर आणि मग आंघोळ कर.
हो.
जे मॅडमनं अभ्यास सांगितला आहे 1 ते 50पर्यंत हिंदीतलं आणि फिरून फिरून अभ्यास करायचा काय, आणि मोठ्यानं म्हणत म्हणत करायचा.
41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 49, 50, 49, 50, 49, 50.
काय अरे नकट्या, तुझं काय चालू आहे? तुझं काय चालू आहे? तू नुसती मोकळी पाटी घेऊन फिरू नको, मोठ्यानं म्हणत म्हणत कर.
एक, दोन, तीन, चार, पाच.
पाठ 50 पर्यंत झालं पाहिजे, मॅडमची वरड आली पाहिजे. हो, काय काय लावते तू? हाड हाड हाड. काय सोन्याला कुत्र चावते काय? हाड. काय तू अभ्यास केलाच का नाही? तू अभ्यास केला का नाही सांग मला. होय, तू अभ्यास केला का नाही? एक दोन लिह. हां, तुला एक दोन लिहायला येते का? हां, पेन्सिल खायला येते का तुला? हां, नकट्या, आगावपणा करतोयस. कितीपर्यंत लिहिलं?
ड.
ह्या शिखडाकडं का बरं केले ढ? ही कशाने खोललंस? ही खोडाई नाही सारखं हो. असू दे, चांगलं आहे. क ख ग घ ड च छ ज झ त्र. त्र आले काढायला. अन चुकलंय, थोडं चुकलंय, असू दे. ट ठ ड ढ न त थ the. The पर्यंत आली का? हां, काढा ध. ध न व्यवस्थित बघून काढायचा. म्हणत म्हणत काढायचं. हे काय आहे?
ध.
ध. हां, म्हणत म्हणत करायचं हो.
न.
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 शाबास.
प.
म्हणत म्हणत सगळा अभ्यास करा.
40, 40. प.